सर्वांना नमस्कार. व्हॅलेंटाईन्स डे निमित्ताने श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने राष्ट्रीय ऑनलाईन संमेलन आयोजित केले आहे. त्यामध्ये मी सौ हर्षदा दयानंद गुळमिरे, सांगोलाहून माझी स्वरचित कविता मैत्री सादर करत आहे. मैत्री नाही या जन्मीची, पूर्वी जन्माचं हे नातं. मैत्री नाही या जन्माची, पूर्वी जन्माचं हे नातं. देव जोडून या देतो आपुलकीचं खरं खातं. देव जोडून या देतो आपुलकीचं खरं खातं. मैत्रीत असावा लागतो धीर हा शब्दांचा. मैत्रीत असावा लागतो धीर हा शब्दांचा. वेध घ्यायचा असतो निराश हतबल मनाचा. वेध घ्यायचा असतो निराश हतबल मनाचा. दोघांच्या मैत्रीत पूर्ण विश्वास हवा. दोघांच्या मैत्रीत पूर्ण विश्वास हवा. मैत्रीचा मधुर रस दोघांनी मिळून प्यावा. मैत्रीचा मधुर रस दोघांनी मिळून प्यावा. मैत्रीत लावावा जीव असा मायाळू लळा. मैत्रीत लावावा जीव असा मायाळू लळा. सोडून जाताना यावेत अश्रू डोळ्यात घळाघळा. सोडून जाताना यावेत अश्रू डोळ्यात घळाघळा. साऱ्या जगात श्रेष्ठ गंध माझ्या मैत्रीचा. साऱ्या जगात श्रेष्ठ गंध माझ्या मैत्रीचा. त्यास तोड न कशाची, फिका गंध अत्तराचा. त्यात तोड न कशाची, फिका गंध अत्तराचा. धन्यवाद.